Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome Chavan Sisters. आणि या सीझनचं स्ट्रॉबेरी चॉकलेट आम्ही खात आहोत मेरेडी आईस्क्रीम कल्याण, साई चौक कल्याणच्या इथे आहे. आणि आम्ही स्पेशली हे खायला आलो आणि इतकं जास्त टेम्पटिंग आणि इतकं म्हणजे आम्ही Sonalला मी मी ओके, आम्ही हम लोग शेअरिंग
मी अजून टेस्ट नाही केलं ना. हे तुझा चमचा कारण मला बरं नाही आहे म्हणून.
म्हणून Sonalला एवढं मी
विंटर सीझनचं सगळ्यात हे खूप जास्त व्हायरल चाललंय.
महाबळेश्वरवालं. And this is perfect, exactly the same. I love the taste. आणि भरभरून चॉकलेट आहे, भरभरून.
लाईक लिटरली बघा. आणि स्ट्रॉबेरी सगळ्यात महत्त्वाचं, गोड आहेत.
हां, गोड आहे.
स्ट्रॉबेरी आंबट नाही आहेत, गोड आहेत. सो तुम्हाला नक्की आवडेल, इथे येऊन नक्की हे ट्राय करा. सगळीकडेच आता हे मिळतं, पण ह्यांच्याकडे मला खरंच खूप आवडलं.
आवडलं because full loaded आहे chocolate, डार्क चॉकलेट,
आणि फुल loaded आहे, लाईक लिटरली. थांबा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तुमच्या तोंडाला पाणी येईल.
पाणी सुटते इतकं फुल लोडेड आहे with chocolate, dark chocolate, milk chocolate, white chocolate पण आहे.
आणि एवढंच नाही, त्यांच्याकडे बऱ्याच गोष्टी आहेत आणि इथे कस्टमरची गर्दी सारखीच असते.
गोष्टी आहे. मी तुम्हाला एक एक दाखवते.
थांबा, मी तुम्हाला दाखवतो. पहिले हे मी थोडंसं खाते.
येस, आणि मला भेटते. आणि आता आम्ही ट्राय करणार आहोत सीताफळ मस्तानी
आम्ही संपून टाकलं स्ट्रॉबेरी चॉकलेट, संपून टाकलं.
चॉकलेट. फर्स्ट टाइम सगळीकडे शूट करताना आम्ही अर्धा पार्सल घेऊन जातो,
नाही तर आम्ही खातच नाही, पार्सलच घेऊन जातो. पण इथे ते आम्ही खाऊन टाकलं.
बट इकडची टेस्ट हे बघा, मस्त. इथे शूट बीट करायला पण, बाहेर पण बसायला स्पेस आहे.
बाहेर पण सिटिंग एरिया आहे, आतमध्ये पण सिटिंग एरिया आहे, तर चांगलं आहे.
हम्म.
फ्रेंडसोबत यायला भारी आहे.
भारी आहे. आमच्या डोंबिवलीत प्लीज, आमच्या डोंबिवलीत पण एक ब्रांच ओपन करा.
हा ना, आम्ही येऊ मग सारखं. इथे आम्ही कल्याणमध्ये आहे, तर आम्हाला थोडंसं लांब कारण
डोंबिवलीकर्स येतीलच. थोडं लांब पडतंय, बट आम्ही लुक स्टुडिओला इथेच येतो. जेव्हा येऊ तेव्हा नक्की इथे व्हिजिट करू.
येऊ. हां, कारण की तिकडे ट्रॅफिक होतं कल्याणच्या रोडला यायला म्हणून. आता ये जरा जवळ तर या, दिसणार नाही.
हा, या तुम्ही जवळ, तुम्ही नाही दिसत आहेत.
स्टार्ट. हो हो, nice nice.
Nice, मस्त आले ना. Classic strawberry sundae is here. एवढं भारी वाटतंय, full loaded with strawberry and strawberry cream.
Strawberry and cream, jam वगैरे काय ते सिरप वगैरे.
एवढं भारी वाटतंय. आता ह्याच्यासोबत आम्ही करणार फोटोशूट. Sonal एकदम मॅचिंग मॅचिंग झाली आहे स्ट्रॉबेरी सीझनला. चलो, फोटोज घेऊया आणि टेस्ट कशी आहे पण सांगतो. प्राइजेस पण मस्त आहे तिकडे. आणि इकडे बेस्ट पार्ट काय माहिती आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवते. वेट.
आम्ही बोललो आम्ही नाही खाणार. आणि लिटरली इतकं टेस्टी आहे ना. आईस्क्रीम पण आहे, मी तुम्हाला दाखवते वेट.
हे आईस्क्रीम आहे
आणि ही जी क्रीम आहे ती खूप फ्रेश आहे. स्ट्रॉबेरी क्रीम आहे ती आणि ती खूप फ्रेश आहे. तुम्हाला महाबळेश्वरला जायची गरज नाही, इथेच येऊन खा. खूपच भारी आहे हे.
कल्याणमध्ये. कल्याणमध्ये
माझा घे खाताना तुमच्यासाठी.
मस्त सगळं तोंडाला लावून आम्ही खातोय. ही छत्री घरी घेऊन जाणार आम्ही.
नाकातून गळतंय माझ्या.
हिच्या नाकातून. हा, हिला सर्दी झाली तरी खाते, निर्लज्ज मुलगी. असं इथे I melt for you असं काहीतरी फोटो बघू शकता. सगळी लोक बसलेत आणि इथे सिझलिंग ब्राउनीचं शूट चालू आहे.
टाकणार फोटो काढते ना, असं फोटो एक काढून.
चला घ्या आता खायला.
इथे एवढी माणसं येतात की काय सांगू. हे बघा किती लोक आहेत. बोल.
गोवा आणि मोका आल्मंड. मोका आल्मंड टेस्ट तरी गेलाय का? पहिले टेस्ट करूया.
हा, आम्हाला गोड खाऊन आम्हाला गोड खाऊन आता चक्कर येते आणि एवढं गोड आम्ही कधी नाही खात, सो म्हणून आता आम्हाला नाही होत आहे.
चक्कर येते.
सो आम्ही त्यांना बोललो की बस दाखवण्यासाठी द्या आणि पार्सल करतो. पार्सल काय घरी जाईपर्यंत ते मेल्ट होणार आहे, बट स्टील घरी घेऊन जातो.
हा नाही, मग मग दुसरं मी चेंज केलं असतं ना. ते व्हिडिओमध्ये चांगलं नाही वाटत.
अच्छा, रेड वेल्वेटचा नका घेऊ, टाका पहिले रेड वेल्वेट
हे टाकतो.
रेड वेल्वेट टाका तुम्ही.
हा, रेड टाकतो. हा, मग तुम्ही हे घ्या.
ठेवून, हा टाकून ठेवा आणि दुसरं घेताना व्हिडिओ घेऊ आपण.
एक तिथे ठेवलं एक.
किती स्ट्रगल आहे. रेड वेल्वेट फेवरेट आहे, पण संपला. काय घेतलेलं आपण हे? रासबेरी. हे रासबेरी आणि अमेरिकन नट्स, हे ग्वावा आणि रेड वेल्वेट.
रासबेरी आहे, चांगलं लागतंय.
छान लागतंय, पण हे सब पार्सल लेना चाहिए.
कालच्या दिवसानंतर आज आम्ही पुन्हा शूटला चाललो आहे. तर डोंबिवलीतच आहे रील शूट करायला एका ॲड शूटची. आणि Sonalला तर अजिबात बरं नाही बिचारीला. आणि त्याचसोबत काल मी थंड खाऊन मी पण आजारी पडली लगेच. काय माहिती एवढं लगेच आजारी पडायला कसं होतं. तसं पण एक नाक फ्लो होतोय आणि घसा दुखतोय. आणि आमच्या सोसायटीमध्ये पूजा पण आहे. सब कुछ एक साथ आता है जब हम बीमार पडते हैं. आणि आता आम्ही चाललो शूट करायला. मी ड्रेस वेअर केला because माझा ड्रेसचा लुक आहे आणि Sonalने जीन्स टॉप. आणि इथे बघू शकता Sonal पेशंट, सुजले डोळे. माझा पण चेहरा उतरला समजून होता आजारी. आता बिचारे ते लोक ईस्टवरून वेस्टला आले शूटसाठी आमच्यासाठी, पण की आम्हाला बरं नाही, डॉक्टरकडेही जाऊन आली एवढा वेळ, त्याच्यामुळे. इथे बघू शकता ते आले, गेट बंद झालेलं आहे.
ओपन झोपले वाटतं माळी आतमध्ये.
गेट बंद झालंय आणि आमच्यासाठी खास ओपन होत आहे गार्डन.
दुपारचं बंद असतं.
बंद असतं कारण की इथे कपल्स लोक येतात रील्स बिल्स बनवायला, त्यांच्यामुळे जे काम करतात शूटवाले त्यांना पण हे गार्डन बंद करून टाकतात. काय बोलणार, पण ओळख असल्याचा फायदा.
शूटिंग स्टार्ट झालेली आहे. माझा आवाज तुम्हाला खूप खराब येणार आहे, तर प्लीज
हम्म, सही लग रहा है ना?
और एक
बेअर विथ मी.
एक बार ले लेते, मेरे को लग रहा है नीचे से लोगे क्या?
लेके रखना है थोड़ा वाइट,
इधर अच्छा आएगा क्या?
ये फ्रेम दिखेगा।
हाँ, ये दिखना चाहिए वैसे, इसके लिए अच्छा दिखेगा ना?
अरे यार, एवढा भारी शॉट आलेला.
एक ले लेते खाली बस, या फिर नेक्स्ट लाइन लेते, एक ये इधर ही लेते हैं, फिर कैमरा समोर ना, फिर इनको ऐसे आने देते हैं.
वन टेक.
हा
क्योंकि ये भी कर सकते हैं, ये फिर यहाँ पे ओवर एक्सपोज होता है।
क्या? हाँ, वो साइड से.
इथे सावली.
हाँ, ये साइड से.
हा, या साईडला सांग. बस काम काम कर रहा है, फिरायला भेटतच नाही आम्हाला.
हाँ ठीक है, तो ये सेकंड लाइन
हाँ, ये सही है।
काम करून आजारी पडतोय.
लेते हैं. हाँ, दिख रहा है? ये साइड से देखो, ये साइड से
माझं होतोय का नाही ते माहिती नाही, नाही तर घरी घेईन माझं वाला.
फिर ऐसे लेंगे उनको. कॅमेरा समोर असताना ना, फिर ऐसा लेते हैं सेकंड लाइन.
पटकन झालं तर हे होईल.
अच्छा लग रहा है? सेकंड लाइन बोलो कि पहला इधर अंदर ही ले लोगे?
ये पहले वहाँ पे कंप्लीट करके।
कंप्लीट कर.
कॅमेऱ्यासमोर असताना सगळं काही परफेक्ट दिसतं, पण शॉर्टकट झाला ना त्याच वेळात मनात एकच विचार येतो, आई बाबांसाठी स्वतःचं एक घर असावं. ओके.
दिखाओ एक बार. बापरे, शूज आणि ते कीचड.
बिचारा रे <laughs> त्याचे शूज.
ऐ ग, कुठलं आहे नायकी?
हम्म.
दहा हजाराचे
अकरा हजार.
सही लग रहा है ना? अच्छा लग रहा है. क्या नंबर नंबर बता दो अनिश को. सेकंड Second
Sixty eight forty six.
One take भाई, मुझे मुझसे तो नहीं हो पाएगा वन टेक.
करके दे दो. मोठी मुलगी आहे मोठी मुलगी आहे मी त्यांची.
हिचा जर कॅमेरा चांगला दिसतो, असं किती घाण दिसतं, एक्सपोजर वाढतोय अपने आप, पण हे छान वाटतंय. तर मी बोलत होती की दीदीचं जर लवकर झालं शूट, पडली बॉटल, तर जर लवकर झालं शूट तर मग माझं पण इथेच घेतील. आणि माझं म्हणजे माझा आवाज इतका खराब झालाय की मला रिटेक्स द्यावे लागतील आणि मग टाईम होईल. इथे खूप गरमी होते, एवढं ऊन आहे ना, एवढं ऊन आहे. आणि माझी स्किन पण बघू शकता कशी रेड रेड होते. मी जेव्हा पण उन्हात येते ना किंवा बाहेर म्हणजे डे टाईममध्ये ऊन जास्त असेल तर लगेच रेडनेस होतं माझ्या फेसवर. एनिवेज, तर घरी असलं असतं जर माझं शूट तर कसं तरी करून केलं असतं, बट इथे बाहेर असल्यावरती टाईम होईल असं मला वाटतंय. पण मी ट्राय करेन, जर हिचं लवकर झालं आणि माझं इथे घेतलं तर मी ट्राय करेन फास्ट फास्ट करायचं. Let's see. आता ते लोक तिथे गेलेत, पण माझ्याकडे उठून जाण्याची पण ताकद नाही आहे. म्हणजे असं मी गोळी खाल्ली काल रात्री झोपताना, पण ते आजारी असल्यावर माहिती आहे ना, आणि घसाचं सर्दी, मला मेन घसा सर्दी झालाय, तर त्यामुळे बॉडी पेन होतं, सर्वांनाच माहिती आहे तसं. हा, आणि ना म्हणजे येतं तर सर्व एकत्रच येतं काम, ए लागोपाठ कामं येतात. आता बघितलं तुम्ही, इतके दिवस आम्ही शूटच करतोय. आता उद्या माझ्या स्टुडंटचा एक्झाम डे आहे, जिकडे मला उभं राहणं गरजेचंच आहे. सो उद्याचं पण माझा डे असंच जाणार. त्यानंतर परवा आमच्या बिल्डिंगची पूजा आहे, जर तिथे परत बारसं आहे माझ्या मावशीच्या मुलाचं, बाबूचं, तर मग तिथे आम्ही जाणार. त्या दिवशी तर धावपळ होणार आहे. मग ठीक आहे, चला सर्व एकत्र येतं. आता बघूया हिचं किती शूट होतंय कधी आणि मग माझं होतंय का नाही सांगते तुम्हाला. आता तिथे दीदीचं शूट चाललंय आणि मी इथे माझी स्क्रिप्ट बघते, म्हणजे जर माझं झालं तर मला पटपट बोलायला येईल. अरे हे असं का दिसतंय? हां, दीदी तर म्हणजे एका एका टेकमध्येच ती देते, एवढं फास्ट आहे.
सॉरी गाईज, मला उठून तिथे जायला खूप म्हणजे खूप, मी अशी नाही आहे की मला कंटाळा येतो नेहमी, पण आज माझी ताकद नाही म्हणून मी नाही जाते, म्हणून मी इथेच बसले. नाहीतर मी नेहमी तिच्यासोबतच जात असते, तिला काय हवं नको ते बघायला, पण आज माझ्या ताकद नाही आहे अजिबात, म्हणून मी इथेच बसले. कधी कधी रेस्ट घेणं इम्पॉर्टंट आहे म्हणून. एका स्टोरीमध्ये पण जर तुम्हाला असं वाटतं नाही की हे सोपं आहे करायला, काही सोपं नाही आहे, डिफिकल्ट असतं लक्षात ठेवणे डायलॉग्स, त्या डायलॉगसोबत एक्सप्रेशन पण ठेवायचं, कारण तेवढं ते पण इम्पॉर्टंट आहे की तुमच्या चेहऱ्यावर बोलताना स्माईल असली पाहिजे, पीच जी आहे बोलतानाची ती वर खाली पीच झाली पाहिजे. हे सगळ्या गोष्टी येतात एका शूटमध्ये आणि ते शिकायला टाईम लागतो, एक्सपिरियन्स लागतो. सो असं आहे शूट. सो म्हणून कधीच कोणीही कोणताही आर्टिस्ट असू दे, ते मेहनतीनेच पुढे येतात. ती ताई पण तिकडे जाऊन बसली आता. ऊनच किती आहे, एक तुम्हाला दिस दिसतच असेल किती ऊन आहे. सो होती म्हणून मी इथं आले.
एक मिनिट हा, एक एक मिनिट रुक जाओ ना. आवाज नाही. एक मिनिट, एक मिनिट.
इथे असणार हंड्रेड प्लस डेव्हलपर्स आणि three hundred plus properties. Twenty lakhs पासून ते ट्वेंटी क्रोअर पर्यंत बजेटमध्ये तुम्ही स्वतःचं घर बनवू. माझे रील्स.
पण एक गोष्ट
पाठांतर चालू आहे Sonal चं.
पण एक गोष्ट जी मी नेहमी काय मी नेहमी लपवते.
मी मी नेहमीच लपवते. अभी स्ट्रेट ले लो, जैसे उसका आने वाला ना टेक ये लेने वाले हो.
तिचा घसा बसलाय आता, आवाज निघेल की नाही काय माहित.
मी इथे बघून तुला बोलायचं.
म्हणजे पहिला फोन मधून,
आणि आम्ही
हा, फोन
नंतर मग
मुद्दाम काम करून
रख के फिर
फोन ठेवून कॅमेरा.
घेतोय.
साइड मध्ये.
हम्म.
हा, असं हातमध्येच ठेव क्योंकि बाद में शॉर्ट आहे.
पहिलं रील बघ, नंतर मग फोन मध्ये बघून.
हा, चलो, रेडी.
रेडी?
आता द्यायचं आहे ना डायलॉग?
लाईट हवी आहे.
लाईट हवे.
नाही नाही रेडी,
हो, आहे ना लक्षात?
एक मिनिट.
बरोबर बोलतेस, परफेक्ट बोल.
रोलिंग.
ऍक्शन.
थांब थांब. माझा स्टार्टिंगला काय, माझं घरचं स्वप्न आणि
तुझीच नजर लागली, तुझीच नजर लागली.
माझं घराचं स्वप्न, फिर उसके बाद हर हर काही हर
चल.
आणि मेहनत नेहमी नाही नाही आणि मनात एकच प्रश्न येतो, माझं स्वतःचं घर कधी होईल?
काय आणि मनात एकच प्रश्न, माझं घर कधी आहे, स्वतःच कधी होईल. कधी कधी वाटतं स्टार्ट ते. चलो, रेडी.
Ready, rolling, action.
कधी कधी वाटतं माझे
माझी पूर्ण जर्नी
तुझीच नजर लागली.
सोशल मीडियावरच.
Rolling, राईट.
कधी कधी वाटतं माझी पूर्ण जर्नी सोशल मीडियावर लिहिली आहे. लोक बघतात ती माझी लाईफस्टाईल, माझे रील्स, पण एक गोष्ट जी मी नेहमी लपवते, माझं घरचं स्वप्न. आणि मनात एकच प्रश्न येतो, माझं घर कधी होईल?
परत एकदा सेम.
हा, स्वतःच घर हे कर.
झाला स्विच ऑफ.
Switch off.
नाही, बंद झालेला आता.
देवा,
बापरे.
हिट हिट हो गया.
हिट झाला Sonalच्या वेळेला. तयारी, इथे खुर्च्या सगळं आणलंय आणि इथे माझे पार्सल्स. आमची तयारी चालू आहे साईबाबाचा वर्धापन दिनाचे पूजाची.
पाचशे दहा रुपयाचा हे स्प्रे.
माझं हे महागात पडलं बघा किती, माझा आजार, माझी बिमारी किती महागात पडली आहे बघा. आता टोटल किती होता तुम्हाला दाखवते मी.
हे बघ.
हजारच झाले समजा, नाईन सिक्स्टी.
आणि तिथे गेले सहाशे.
डॉक्टरकडे गेले सहाशे रुपये. ते आमच्या बिल्डिंगची तयारी झाली आहे ऑलमोस्ट, उद्या पूर्ण होऊन जाईल आणि सकाळी चांगलं दिसेल आणि ज्या दिवशी असेल तेव्हा पण भारी दिसेल. हे बघू शकता कसं सजवलंय.
सो गाईज, आज होते आमच्या स्टुडंट्सची एक्झाम डे आणि इथं सगळ्यांनी मॉडेल रेडी केलेले आहेत. तर मी एक एक तुम्हाला दाखवते. एक आणि इथं Sonal शूट घेते त्यांचं फोटोशूट.
बॅग दे.
आणि आज आमचं इव्हनिंगला फंक्शन पण आहे, डान्स प्रोग्राम आहे आणि ॲज युजल मी अँकरिंग करणार आहे. मला काय माहिती नाही because ना ह्या वेळेला गेम्स पण घ्यायला सांगितलेत आणि ते माझ्यावर सोपवलं आहे. So I am really confused की काय गेम्स वगैरे घ्यायचं ते आता वरती गेल्यावर ते समजेल. आणि आता मी ॲक् ॲक्टर्स, मॉडेल्स, आमचे मॉडेल्स दाखवते तुम्हाला. आता योगिनीने केलाय हा लुक. दुसरा तिकडे ती मॉडेल आहे मा- मनस्वीची. इकडे हिची मॉडेल आहे श्रेयाची. हो, नीट दाखवते. ओके, हां, मस्त दिसते, छान दिसते. इथे मनस्वीची आहे. इथे ही कोणाची मॉडेल आहे? ही कोणाची, कोणी केलं तुझा? सिद्धीने मस्तच केलंय, छान वाटतंय. तर सानिकाचं बाकी आहे तिकडे. सा सानिकाचं मॉडेल आहे. हा, नको एवढंच, डोळे बंद कर. हा, मस्त वाटतंय, छान दिसतंय. सगळ्यांनी छान लुक केलंय. आणि मॅम आमच्या आजारी आहेत, पेशंट, आवाज पण नाही निघत आहे.
आजारी पेशंट.
आणि आता लागोपाठ आमचे फंक्शन्स आहेत, अजून सर्टिफिकेशन डे आहे आमचं.
लग्नच लावून टाकते ही तिचं. मॅमला बरं नाही आणि मला व्हिडिओ काढायचे म्हणून मी गाडी गाडी
गाडी गाडी करत मला घेऊन जाते.
गो ती बघते, खेळायला यायला तिला. तर ये आता माझी व्हिडिओ.
श्री साईबाबा श्री गणेशाला आणि साईबाबांना वंदन करून आजपासून या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. महाराज की. सगळ्या मान्यवरांना आभार मानतो.
सो कोमलचं Sonal गेलं. तुला दीदी इथूनच बसवलं.
हॅलो हॅलो हॅलो. गणेशाला नमन केल्यानंतर पुन्हा एकदा गणेशाला नमन करण्यासाठी येत आहे उत्कर्ष इंगळे.
आता डान्स असणार आहे. वेट करतोय. रेडी. एवढे अजून परफॉर्मन्स आहे.
Music music.
बाबा, माझ्या कानात येतोय का आवाज? बाबा बाबा, रेडी. वरती जायचंय. हे खालीच. ए बाबा,
वा, असे सुंदर छोटे छोटे परफॉर्मन्स झाल्यानंतर आपण एक ब्रेक घेत आहोत, पण ब्रेकमध्ये कोणी कुठे जायचं नाहीये. हे खास लेडीजसाठी आहे. तर मला इथे पाच लेडीज हवेत प्लीज, ज्यांना इंटरेस्टेड आहेत इथे या. छोटंसं गेम खेळू या. चला चला लवकर, आपले डान्स परफॉर्मन्स बाकी आहेत अजून.
बायका बघा केवढ्या.
या या सगळे. विनर्सला आम्ही निराश नाही करणार, थोडंसं छोटंसं गिफ्ट देणार आम्ही नक्कीच. मला फाईव्ह हवेत लेडीज आतासाठी. आपण घेऊ मध्ये मध्ये. या पटापट,
आल्यावरती मी तुम्हाला दाखवते गाईस.
इझी आहे, तुम्ही या तर. काहीच नाही दाबायचं नाही, काही नाही, उभं उभं राहूनच आहे. पुरुषांसाठी पण ओके चालेल. नेक्स्ट नेक्स्ट फाईव्ह डान्सेस नंतर तुमचा number. Okay, next year. No no no, next year नाही, आताच.
अरे या, लाजू नका. डान्सचा परफॉर्मन्स करायचा आहे ना? मग आता इथे काय परफॉर्मन्स करायला? डान्स नाही घेते मी तुमचा. छोटूस गेम आहे यार. या, हा या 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 वहिनी या. फास्ट. सो तुम्हाला पंधरा ते एक रिव्हर्स मराठीमध्ये बोलायचं आहे. ओके, कोण स्पीडमध्ये आणि फास्ट न चुकता बोलताय? Let's see. Start करूया इथून. अच्छा, तिथून करूया.
टायमर
पंधरा ते एक बॅक साईड. हा, टाइम टायमिंग लावताय का कोणी?
टायमर
अच्छा, त्यांना त्यांचं माईक देताय का? मराठीमध्ये पंधरा ते एक रिव्हर्स. Timer second. चलो, रेडी स्टार्ट.
पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
या, नाही, मस्त मस्त.
वा, मस्त.
झालंय Vlogs मध्ये. ओके, एक मिनिट, reset. Ready steady go.
पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
Okay, timing
काय
आला ना record? Okay, ready, wait wait wait,
पंधरा, चौ
एक minute. Ready steady go.
Pallavi, पाच. पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
Okay, fast आहे, fast. Ready steady go.
पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
Okay, चलो,
Okay,
ready steady go.
चौ पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, आठ.
Okay, so winner आता दिसलेला आहे.
okay, nice nice.
अ, तुमचं वहिनी नाव काय? अस्मिता वहिनी जिंकलेला आहे. टाळ्या. चला, आता थोडा नेक्स्ट गेम, त्यामध्ये मला दुसरे लेडीज पण हवे आता. Continue with our dance performance. सगळ्यांची मुलं इकडे तिकडे चौकडे झालेली आहेत. आता आपण एक छोटासा गेम घेत आहोत. जेंट्सचीच फरमाईश आहे की त्यांची जेंट्सचे गेम्स घेऊया. सो चला आता या, मैदान तुमचं आहे, लवकरात लवकर या, टाइम खूप कमी आहे आपल्याकडे.
हे बाबा, डेंजर आहेत आमच्या इकडचे पोरं.
चला फटाफट, टाइम कमी. चारोळा वगैरे नकोय मला, प्रॉपर उखाणं हवाय. सो तेच घ्या. कोणी रेडी आहे?
इथे येता.
शिर्डीचे श्री साईबाबा, गाणगापूरचे आहेत श्री दत्त. शिर्डीचे श्री साईबाबा, गाणगापूरचे आहेत श्री दत्त. कैलासरावांचं नाव घेते दत्त किरण रेसिडेन्सीच्या चौथ्या वर्धापन दिनाचं आहे निमित्त.
मस्त मस्त.
एकदम बेस्ट. आपल्या प्रोग्रामचं पण नाव आलेलं आहे. खूप सुंदर उखाणा झालाय. सो नक्की तुम्हाला बक्षीस आहे. नेक्स्ट परफॉर्मन्स कडे वळूया. अंगठी. चार अंगठ्यांपेक्षा जास्त कोणाच्या लेडीजच्या हातात आहेत का? चार पण चालेल. आहेत? आहेत ना? चार आहेत. किती आहेत? चार.
झालं? हा ना.
मी शॉर्ट घेते, असं लांब नाहीये. मग माझे रिंग पण होते, माझे पण रिंग फोर फोर आहेत.
अरे मम्मीचे आहेत, मम्मीचे आहेत.
अच्छा, माझ्या मम्मीचे आहेत. ओके, लांब हेअर. अरे तुम्ही रिंग्स वाले इथे या, लॉंग हेअर वाले इथे या. लॉंग हेअरने बन बांधलेला आहे.
मन सोडवा हे.
ओके, जेंट्स मधून मला हवी आहे ट्वेंटी रुपीजची नोट.
होय.
वीस वीस रुपये. खूप कमी प्राइस सांगितलं. वीस रुपयाची नोट मला. ओके, आली आहे. मी जमा करते. ओके, जेंट्स मधूनच मला हवी आहे पाचशेची चार नोटा. मी घेऊन जाणार. कोण घेऊन आलेत का पाचशेची चार नोटा? चार नोटा हव्या. चार हजार आहेत आहेत. खजिन
ए खजिलदार फॉर अ रिझन.
खजिनदार फॉर अ रिझन. पाचशेचे चार नोटा. हे कोणत्या नोटा आहेत? किती नोट आहेत? चार मला हव्या आहेत. मी चार घेऊन जाणार आहे. हा, आता बघा.
किती आहेत?
अजून मला हवी आहे सगळ्यात मोठी टिकली कोणाची आहे लेडीज मध्ये?
मम्मी आले. बापरे.
इथे या. लाईम लाईट मध्ये या, दिसू दे. सगळ्यात मोठी टिकली. या या, तुम्ही तिघी या. Let me check काय स्पेशल करणं.
त्रास होतो ना.
मला गिफ्ट मिळणार आहे. सो आहे लक्षात, ब्लॉग मध्ये सेव्ह आहे जो जो जिंकलाय ना. या असं मला कळतंय, बट स्टील मला यांची मोठी वाटते. कुणाची वाटते तुम्हाला मोठी या तिघींमध्ये?
बघू,
तर यांची पण मला वाटते, यांची आणि यांची सिमिलर वाटते का?
त्यांची पण आहे. हा.
त्यांची पण हा कलर चालेल. तुम्ही तिघी पण विनर आहात माझ्यासाठी, माझ्याकडून तुम्हाला तिघींना. ओके, आता हे तर मी घेऊन चालली आहे. आता सॉन्ग प्ले करा. नेक्स्ट नेक्स्ट परफॉर्मन्स.
हा, उद्या.
अरे ओके, मग तुमची तुम्ही फोर रिंगचे विनर आहात आणि मी पण विनर आहे, कारण की माझ्याकडे पण चार अंगठ्या आहेत. माझ्याकडे पण चार अंगठ्या आहेत. आणि अं, तुझे लॉंग हेअर दाखव मग, मग समजेल ना लोकांना, नाही तर वाटेल चिटिंग. मगासपासून सोडायचं. यांच्यावर लांब हेअर कोणाचे नाहीये. I see. Okay, चलो साऊंड प्ले करा. तुम्ही विनर आहात. उद्या तुम्हाला गिफ्ट आहे माझ्याकडून, म्हणजे माझ्याकडून नाही, यांच्याकडून. अरे अरे हा, विसरली, सॉरी. द्यायचे रिटर्न तुम्ही नाही. हा, तुम्ही पण विनर आहात.
मस्त.
एक नंबर परफॉर्मन्स. असं वाटलं आम्ही कोळीवाड्यातच आहोत. आता आपण नेक्स्ट परफॉर्मन्स कडे वळूया. रू.